भाजप आमदार सुरेश धस यांनी ढाकणे कुटुंबाची भेट घेतली. यावेळी वैद्यकीय उपचारासाठी लागणारी मदत करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. तसेच मारहाण चुकीच्या पद्धतीनं केली गेली आहे आणि जी फिर्याद दिलेली आहे भोसलेच्या विरोधात ती रास्तच आहे असं त्यांनी म्हटलंय. या फिर्यादीवर पोलीस सध्या काम करत आहेत. त्या संशयित आरोपीला अटक केलेली आहे आणि अतिशय चुकीच्या पद्धतीनं मारहाण केली आहे. ढाकणे कुटुंबातील सदस्याचं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधून ऑपरेशन करू आणि उर्वरित लागणारा खर्च देखील मी करेल असं आश्वासन धस यांनी दिलं आहे.
तर शिरूर तालुक्यात वृक्ष लागवड किंवा वृक्ष 0% आले. जेवढा बी पैसा वन खात्याचे लोक इथं खर्च करतायत त्याचं एक 0% सुद्धा काम बाहेर दिसत नाही. आणि आपलं हे लपवायसाठी हे असले काहीतरी कृत्य करायचा धंदा वन विभागाच्या लोकांनी केला.
या प्रकरणाची चौकशी व्हावी, दोषी वन अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी का?
100% मी फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ॲक्ट 1983 प्रमाणे हे कोणत्या कायद्याने केलं, 83च्या कायद्याने केलं तर 83ला सुद्धा अमेंडमेंट आलेली, त्या अमेंडमेंटचा यांनी विचार का केला नाही याचं घर पाडण्यापूर्वी? कारण हे जे अतिक्रमण आहे, जे जे घर आहे ते 60 वर्षापूर्वीचं आहे. ओके,
Okay, thank you, thank you.
काढू द्या, कोणाला काय काढायचं ते चलू द्या. होय.